नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आता gudi padva आहे त्यासाठी त्यासाठी बघा आपण आज छान असं गुढी शिवणार आहोत. गुढीसाठी मी इथं साडीचा कपडा घेतलेला आहे, लेस घेतलेली आहे, गुंडी घेतलेली आहे, छान असं लटकन करून घेतलेलं आहे. बघा आता गुढीचं आपण कटिंग करणार आहोत. उंची मी घेतलेली आहे पंचेचाळीस. बघा रुंदी बघणार आहोत, तुम्हाला हव्यास त्या साईजमध्ये शिवू शकता. बघा रुंदी घेतलेली आहे चव्वेचाळीस. आपण दोन लेअरमध्ये अशी गुढी छान शिवणार आहोत. वरून उंची हवे त्या साईजमध्ये घेऊ शकता. मी उंची बघा बारा घेतलेली आहे. आता मधून स्ट्रेट असं व्यवस्थित कपडा कटिंग करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या दोन लेअरमध्ये अशी गुढी छान तयार होईल. दोन्ही साईडने बघा आपण छान असं लेस लावण्यासाठी लेस घेतलेले आहे. असं आपण व्यवस्थित छान प्लेटा करून घेणार आहोत. चला आता आपण कटिंग केलेलं टिचिंग बघूया शिवायचं कसं. दोन्ही साईडने व्यवस्थित असं छान असं शिलाई देऊन घेणार आहोत आणि त्याच्यावरती आपण छान असे लेस लावणार आहोत, जेणेकरून आपले फिनिशिंग छान येईल. व्यवस्थित छान असं दोन्ही साईडने शिलाई देऊन घ्यायची, त्याच्यावर लेस लावणार आहोत. बघा असं दोन्ही आता एका साईडनं डबल फोल्ड करून शिलाई देऊन झालेली आहे, दुसऱ्या साईडनं आपण अशी शिलाई देऊन घेणार आहोत. व्यवस्थित असं डबल फोल्ड करून फिनिशिंग येईल असं व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची, जेणेकरून आपले धागे कुठे बाहेर निघणार नाहीत. पुढल्या व्हिडिओमध्ये मी पाच पानाचं तोरण पण केलेलं आहे, त्याचा व्हिडिओ मी प टाकेन, मग नक्की बघा माझ्या चॅनलवर जाऊन. मग असं दोन्ही साईडने शिलाई देऊन झालेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर खालूनसुद्धा तुम्ही लेस लावू शकता. आता दुसरी लेअर घेतलेली आहे, त्याचं पण असं दोन्ही साईडने आपण डबल फोल्ड करून शिलाई देऊन घेणार आहोत. मी दोन लेअरमध्ये अशी गुढी शिवणार आहे. तुम्ही हव्यास त्या मोठ्या छोट्या साईजमध्ये शिवू शकता किंवा पिसाचे पण शिवू शकता. मी खास गुढीपाडव्यासाठी साडी आणलेली होती, त्याचेच म्हणलं छान असं आपण गुढी शिवावी, म्हणले गुढीपाडव्यासाठी छान गुढी पण तयार होईल आणि सगळ्यासाठी व्हिडिओ पण शेअर करावा. मग असं एका साईडने शिलाई देऊन झालेले, आता दुसऱ्या साईडने अशीच आपण डबल फोल्ड करून शिलाई देऊन घेणार आहोत. व्यवस्थित छान असं डबल फोल्ड करून शिलाई देऊन घ्यायचं. पूर्ण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि गुढी कशी झाली आहे ते पण मला कमेंट करून सांगा. असं बघा व्यवस्थित असं छान शिलाई देऊन घेणार आहोत.
छान असं व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायचं. बघा असं छान असं शिलाई देऊन झालेलं आहे. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही लेस लावू शकता. मी इथं बघा गोल्डनची डबल फोल्ड करून लेस घेतलेली आहे. आता डबल फोल्ड करून व्यवस्थित असं टोकावरती ठेवून असं शिलाई देऊन घेणार आहोत. तुम्हाला आवडत असल्या तर लेस लावा किंवा नसेल तरी काही तशी हरकत नाही. तुम्हाला हव्या त्या डिझाईनमध्ये तुम्ही लेस लावू शकता, जाड मोठी. मी ते गोल्डनची लेस घेतलेली आहे व्यवस्थित असं. मग आता टोकावरती पाहिजे तेवढे आपल्याला घेऊन कट करायचे आणि डबल फोल्ड करून व्यवस्थित असं लॉक करून घ्यायचं, जेणेकरून आपली शिलाई निघणार नाही. जाडवाली लेस असेल तर दोन्ही साईडला व्यवस्थित छान असं टोकांना शिलाई देऊन घ्यायची, जेणेकरून आपले लेस कुठेही वरती उचलणार नाही आणि फिनिशिंग पण छान दिसेल. मग असं शिलाई देऊन झालेलं आहे. दुसऱ्या साईडनं आपण शिलाई देऊन घेणार आहोत. असं व्यवस्थित शिलाई देऊन झाले की टोकाला व्यवस्थित असं शिलाई लॉक करून घ्यायची. बघा असं छान असं लेस लावून झालेलं आहे. आता दुसऱ्या साईडनं आपण अशीच लेस लावणार आहोत. तुम्हाला एका लेअरची हवी असेल तर एका लेअरची पण शिवू शकता. मी दोन लेअरमध्ये छान असे मी गुढी तयार केलेली आहे, शिवलेली आहे. बघा दोन्ही साईडनं अशी छान असे लेस लावून घेणार आहोत. मस्त फिनिशिंग येईल असं छान दिसेल असं. बघा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित असं गुढी शिवायचं कसं ते समजेल. ज्या नवीन असतील त्यांच्यासाठी हा बघा व्हिडिओ आहे, त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघून तुम्ही कटिंग आणि टिचिंग दोन्ही करू शकता. एकदम साधी सोपं अशी आपण गुढी शिवलेली आहे, जेणेकरून ज्या नवीन महिला आहेत त्यांच्यासाठी बघा सहज सोपं शिवता येईल. बघा असं व्यवस्थित शिलाई देऊन झालेलं आहे. आता दुसरी लेअर घेतलेली आहे, त्यासाठी आपण असे डबल फोल्ड करून लेस लावून घेणार आहोत. जरी तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला पहिलं नोटिफिकेशन तुम्हालाच पडेल. पहिला व्हिडिओ अपलोड केला की तुमच्यापर्यंत पोहोचेल, तुम्हाला बघायला मिळेल. कटिंग टिचिंग कसं केलं आहे दोन्ही, बाबा काय छोटे छोटे ट्रिक आहे ते मी पण तुम्हाला सांगेन, तुमच्याबरोबर शेअर करेन. मग असं व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची दोन्ही साईडने, जेणेकरून आपले लेस कुठेही निघणार नाही. लॉक करून घेतलेले आहे. बघा दोन्ही साईडने असे छान असं लेस लावून झालेले आहे.
आता आपण बघा छान असं आपण व्यवस्थित असं दोन्ही साईडनं शिलाई देऊन घेणार आहोत. तुम्हाला हव्या त्या लेअरमध्ये तुम्ही गुढी शिवू शकता, लहान मोठी साईज शिवू शकता किंवा ज्यांना आवड आहे ते असं छान असं घरच्यासाठी शिवू शकता किंवा कोणाला शिवूनही बनवून विकू शकता. बघा असं दोन्ही लेअर एकावर एक ठेवलेले आहे, छोटी वर ठेवलेली मोठी खाली ठेवलेली आहे. व्यवस्थित असं दोन्ही टोकं एकत्र धरायची, मागे पुढे करायचं नाही आणि दोन्ही लेअर व्यवस्थित एकत्र धरून आपण शिलाई देऊन घेणार, जेणेकरून आपल्या चुन्या करताना आपल्याला कुठेही कपडा हलणार नाही किंवा आपली चुनी मागे पुढे होणार नाही. बघा, किंवा तुम्ही अगोदर त्याला पिनअप पण करून घेऊ शकता, टाचण्या लावून तुम्ही व्यवस्थित असं घेऊ शकता, जेणेकरून कपडा हलणार नाही. बघा असं शिलाई देऊन झालेलं आहे व्यवस्थित. शिलाई व्यवस्थित देऊन झालं की बघा आता आपण टिकमार्क करून घेणार आहोत पाच पाच अंतरावर. बघा जेणेकरून आपले निरे एकसारखे येतील, कमी जास्त होणार नाहीत. जरी तुम्हाला असं घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता किंवा कमी जास्त मोठ्या साईजमध्ये सुद्धा तुम्ही घेऊ शकता. बघा मी पाच पाचच्या अंतरावर तसं व्यवस्थित टिकमार्क करून घेतले, जेणेकरून आपल्या निऱ्या टिकमार्क केले तेव तेवढे आपण प्लेट करून व्यवस्थित असं छान असं प्लेट करून घेऊ शकतो. बघा असं टिकमार्क करून झालेलं आहे. व्यवस्थित कपडा एका एक जुळवून ठेवायचा. आता आपण निर्ण्या करणार आहोत. बघा एक निरी करायची आणि पहिल्या त्या टोकावरती नेऊन अशी ठेवायची, दुसरी निरी करायची, व्यवस्थित असं टिकमार्क केले तिथंच धरायचं आणि व्यवस्थित असं बघा मध्ये व्यवस्थित घालवून असं व्यवस्थित बघा असं एका एक ठेवून घेणार. जरी आपल्या वाटते ना निरी आपल्या हलते तर आपण त्याच्या असं काही पण ठेवू शकतो. बघा मी इथं काच कात्रीचा उपयोग केलेला आहे, असं व्यवस्थित निरी करून त्याच्यावर कात्री ठेवले, जेणेकरून आपली निरी कुठेही हलणार नाही. बघा व्यवस्थित असं छान एका एक ठेवून घ्यायचं. बघा असं आपलं व्यवस्थित ठेवून झालेलं आहे. म्हणजे आपलं ए एकसारख्या निऱ्या होतील, निऱ्या खालीवर होणार नाहीत. फक्त जेणेकरून एक काळजी घ्यायची की निऱ्या एकत्र धरायच्या, खालीवर होऊन द्यायच्या नाहीत, कारण जर क वरती खालीवर झाल्या तर खाली पण फिनिशिंग चांगलं दिसणार नाही, खालीवरती होतील. बघा असं व्यवस्थित एकत्र लावून घ्यायच्या. तिथं आपण छान असे एकत्र लावून टाचणी लावून घेणार आहोत, जेणेकरून आपले निऱ्या मागे पुढे होणार नाहीत किंवा हलणार नाहीत. बघा असं टाचणी लावून घ्यायचं.
किंवा तुम्ही हलकशी अशी शिलाई पण देऊन घेऊ शकता, जेणेकरून आपल्या निर्या मागे पुढे होणार नाहीत. बघा असं लावून झालेलं आहे. आता व्यवस्थित असं निर्या करून घ्यायच्या. काय असं म्हणतात ना की आपण काही चांगलं करायला गेले की आपल्याबरोबर काही ना काहीतरी घडतं. मी म्हणलं आज छान गुढी शिवाय म्हणून म्हणलं छान असं निर्याला लेस क छान असं निर्याला प्रेस करावं म्हणलं, जेणेकरून निर्या छान सेटअप करायला जावं. तर कशाचं काय दुष्काळ तेरा मन तेरा महिना म्हणते तसं झालं. माझी इस्त्रीच ऐनवेळी बंद पडली. मी असंच मग छान असं आपलं व्यवस्थित हातानेच निर्या सेटअप करून घेतल्या. असं कोणाबरोबर झालं आहे का नक्की मला सांगा बरं का. माझ्याबरोबर तर असं काही ना काही होतंच. चा काही चांगलं करायला जावं म्हणलं की नेमकून काही ना काही तर अडचणी येतेच. बघा मी हातानेच असं व्यवस्थित असं करून घेतलेलं आहे निर्या. तुम्ही व्यवस्थित असं निर्या करून इस्त्रीने चांगलं प्रेस करून घ्या, जेणेकरून आपले निर्या कुठेही हलणार नाहीत, व्यवस्थित छान फिनिशिंग दिसेल. बघा जेवढं आपलं निर्याचं अंतर झालं आहे ते अंतर मोजून घ्यायचं व दोन्ही साईडनं अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं ते शिलाई जाण्यासाठी. बघा मी इथं छान काटाचा कपडा घेतलेला आहे. व्यवस्थित असं बघा त्याच्यावरून वाटलंच तर तुम्ही असं शिलाई देऊन घेऊ शकता. आता हे बघा सुलटी बाजू खाली करायची निर्यावरती आणि सरळ बाजू आपल्यावरती करायची. आपण तिथे छान असा कप्पा तयार करणार आहोत. व्यवस्थित दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच ठेवून त्या निर्यावरती कपडा ठेवून घेणार आहोत. दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच कपडा ठेवायचा, जेणेकरून आपल्या शिलाईला तो लागणार आहे. व्यवस्थित असं डबल शिलाई देऊन घ्यायचं. बघा शिलाई देऊन एक्स्ट्रा कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचा. व्यवस्थित असं निर्या व्यवस्थित एकत्र धर आहेत का बघायचं आणि व्यवस्थित कपडा असं. आता इथे छान असं मी नॉट तयार केलेला आहे. बघा दोरी असं नॉट तुम्हाला बनवायचं असेल तर मी पहिला व्हिडिओ अपलोड केलेला आहे माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही नक्की बघा. बघा दोन्ही साईडला व्यवस्थित टोकावरती ठेवून असं आपण दोन्ही दोऱ्या लावून घेणार आहोत. तुम्हाला हवे त्या साईज एक एक मीटरचे मी दोन्ही दोऱ्या घेतले आहेत, तुम्ही हवे त्या साईजमध्ये घेऊ शकता. बघा दोन्ही साईडला व्यवस्थित असं नॉट लावून घ्यायची. बघा नॉट लावून झालेला आहे. हो का. आता आपण दुसरा जो कपडा ठेवला तो घेणार आहोत. त्याच्यावरती आपण सरळ म्हणा सुलटी बाजू आपल्याकडे करायची, सरळ बाजू खालच्या साईडला करायची. बघा दोन्ही टोकू एका वेळेत एक धरायची. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. निर्या आतल्या बाजूला सरायच्या, निर्या त्यात येऊन द्यायचे नाही शिलाईमध्ये, नाही तर सगळं फिनिशिंग आपलं बिघडेल. व्यवस्थित दोन्ही असं धरून घ्यायचं, निर्या आत सरायच्या आणि दोन्ही फक्त खालचेवर दोन्ही लेअर धरून आपण कपडा दोन्ही एकसं धरून आपण छान असं शिलाई देऊन घेणार आहोत. बघा शिलाई देऊन झालेलं आहे.
वरच्या साईडनं जशी आपण निर्यावरून शिलाई दिली तशीच ते दोन्ही क कपडा तो ते वरचा पण कपडा त्याच्यावरती ठेवून असं आपण शिलाई देऊन घ्यायची. बघा फक्त नॉड बघायचं, जेणेकरून नॉड इकडे तिकडे जाणार नाही आपली, असे व्यवस्थित बघायचं आणि शिलाई देऊन घ्यायची, जेणेकरून आपलं नॉड कुठेही अटकणार नाही किंवा फिनिशिंग छान दिसेल. बघा हे असं देऊन झालेलं आहे. आता असं घ्यायचं. आता इकडच्या साईडला केलं असंच इकडं करायचं. दोन्ही कपडे व्यवस्थित धरायचे, निरी आत सारायचे, जेणेकरून निरी आपल्या त्या शिलाईत आले नाही पाहिजेत. व्यवस्थित असं छान असं टोकावरती लॉक करून घ्यायचं. कधीही कुठलीही शिलाई करताना टोकावरती लॉक करायचं, जेणेकरून आपली शिलाई निघणार नाही. बघा असं व्यवस्थित असं आपण आता डबल जसं पहिली शिलाई दिली तसे डबल शिलाई देऊन घेणार आहोत. बघा असं शिलाई देऊन घ्यायचं, व्यवस्थित असं बघायचं कुठे कपडा राहत नाही ना. दोन्ही साईडने व्यवस्थित असं छान असं शिलाई देऊन घ्यायचं. कपडा कुठेही आपला अटकणार नाही याची काळजी घ्यायची. फक्त कधीही लक्षात ठेवायचं, दोन्ही कुठेही शिलाई करताना पहिले शेवट टोकाला लॉक करायचं, जेणेकरून आपली शिलाई निघणार नाही. सिंगल शिलाई असो किंवा डबल शिलाई असो. मग असं व्यवस्थित शिलाई देऊन झालेलं आहे. आता बघा आपण हे खोलणार आहोत. हो का, हे असं आहे. ते आपण दोन कप एक कप्पा तयार झालेला आहे, तो कप्पा बरोबर धरून असं तयार करून घेणार आहोत. वरची बाजू पलीकडच्या साईडला, खालची बरोबर खाली राहणार आहे, नॉड वरती येणार आहेत. कधीही नॉड वरतीच करायच्या, जेणेकरून आपल्या नॉडवरती येतील. बघा छान असा व्यवस्थित असा कप्पा तयार झालेला आहे आपला. असं व्यवस्थित टोकं बाहेर काढून घ्यायची. ही बघा अशी फायनली आपली अशी गुढी तयार झालेली आहे. जरी तुम्हाला गुढी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. बघा ज्या महिला जॉबला जाते त्यांच्यासाठी खूप छान आयडिया आहे. त्यांना जॉबला जाण्यासाठी पटकन असे ते रेडीमेड व शिलाई करून घेऊ शकते. पटकन असं काठीत अडकवले की छान असं आपली गुढी तयार होते. बघा जरी कसं गुढी कशी झाली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास नक्की मला कमेंट करा. बघा कशी गुढी झाली मला सांगा. कमी जास्त काय असेल तरी मला नक्की सांगा. बघा व्यवस्थित असं प्रेस करून घेते, जेणेकरून आपली निऱ्या खूप छान दिसतील. आवडलं नक्की सांगा. चला बाय, धन्यवाद.